नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यात एक धक्कादायक खुनाची घटना घडली आहे. डिलिव्हरी बॉय म्हणून दोघंही काम करायचे. दोघंही जगायला बीडमधून पुण्यात आले होते. विषय एकदम किरकोळ होता. मित्राने पावसात वापरण्यासाठी मित्राचा रेनकोट घेतला. तो परत देत नसल्याने दोघात किरकोळ वाद झाला आणि या वादाची ठिणगी आगीत रूपांतर झालं आणि अचानक एकाने दुसऱ्या मित्राच्या पोटात चाकूने सपासप वार करून त्याची जागीच हत्या केली आहे. पुण्यामध्ये एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. केवळ एका रेनकोटसाठी मित्रानेच मित्राची हत्या केल्याचं उघड झालंय. पुण्यामध्ये रेनकोटवरून झालेल्या वादातून डिलिव्हरी बॉयने मित्राची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. दोन डिलिव्हरी बॉयमध्ये झालेल्या वादाचं रूपांतर आता हत्येमध्ये झालं. पुण्यातील सिंहगड रोड भागातील नरे परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. पोटात चाकू खुपसून खून करण्यात आल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे पुण्यातील सिंहगड रोड भागात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेत आदित्य वाघमारे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर सुरेश भिलारे या तरुणाला सिंहगड रोड पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य आणि सुरेश हे दोघंही मित्र होते. दोघंही सकाळी एका पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये काम करायचे आणि संध्याकाळी एका शॉपिंग वेबसाईटसाठी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचे. दोघंही मूळचे राहणारे बीड जिल्ह्यातले असून गेल्या एक महिन्यापासून एकमेकासोबत त्यांची चांगली ओळख झाली होती. काल पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी या दोघांमध्ये रेनकोटवरून वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी त्या दोघांनी रात्री नरे भागात भेटण्यासाठी ठरवलं होतं. रात्री साडेदहा वाजता हे दोघंही भेटले, मात्र वाद मिटण्याऐवजी त्यांच्यात अजून भांडण वाढलं. दरम्यान भिलारेने त्याच्याकडील असलेला चाकू वाघमारेच्या पोटात खुपसला. या हल्ल्यात आदित्य वाघमारे गंभीर जखमी झाला, परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. केवळ एका रेनकोटवरून मित्रानेच मित्राला संपवल्याची ही घटना पुण्यातून समोर आली. या घटनेमुळे मात्र पुण्यातील गुन्हेगारी विश्व हे वाढत चालल्याचं दिसून येत आहे.